Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
असंच असतंय बहिणीचं, नंतर सगळे माझ्यावर नाराज होत आहेत, दादा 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 करते. तुम्ही तुमचं बघून घ्या, तुम्ही किती दिवसातून बारामतीला मधून अधून येता ना, त्याचा हिशोब काढला ना तर तुमच्यापेक्षा आम्ही सगळे बारामतीत जास्त असतो. जोपर्यंत आदरणीय पवार साहेबांची ढाल म्हणून तुम्ही सगळे आहात, इस देश का माई का लाल उसको कुछ नहीं कर सकता, हेही मला अतिशय प्रांजळपणे त्यांना सांगायचं. तिथं वाजवायचीच आहे आपल्याला, त्याच्यावर पण येणार आहे मी. पण हे दुर्दैव आहे की सातत्याने बोललं जातं की माझ्या विचाराचा खासदार आणा. अहो, अठरा वर्ष एक तुमच्याच विचाराचा खासदार होतं, कुठे वेगळा होता? आणि माझी काय चूक? आज जी माझ्यावर टीका होते ही माझ्या संस्कारांमुळे चूक. मोठा भाऊ म्हणून नेहमी मान सन्मान केला, मोठा भाऊ म्हणून नेहमी एक पाऊल मागे उभे राहिले, कशात ढवळाढवळ केली नाही. कुठल्याही आमदाराला विचारा, त्या राहुल कुलला विचारा किंवा भरणे मामांना विचारा, संजय राऊत आपल्या संजय जगतापांना किंवा संग्राम थोपटेंना विचारा. कधी एक पी आयच्या बदलीसाठी पण मी कधी विनंती केली का? तुम्ही म्हणाल ती पूर्व दिशा, तुम्ही म्हणाल तसा खासदार फंड आपण करू, तुम्ही फक्त आदेश द्या, तुमची तुम्ही जे म्हणाल ते आपण एकत्र मिळून करू. आणि आज त्याच वागण्यासाठी तुम्ही माझ्यावर टीका करता. म्हणजे आमच्यावर केलेले संस्कार हेच आम्हाला नडले. म्हणजे मोठ्यांचा मान करायचा, धाकट्यांवर प्रेम करायचं, आणि म्हणून आज तुम्ही आमच्यावर टीका करणार. दहा वर्षात काहीच केलं नाही. हे मला आरोप मान्य नाही, पण त्याला मी फार उत्तर देत बसणार नाहीये, कारण का त्यांनाही सत्य माहिती आहे आणि मलाही सत्य माहिती आहे. आणि तर ते चांगुलपणा नडला, बरोबर आहे. असंच असतंय बहिणीचं, नंतर सगळे माझ्यावर नाराज होत आहेत, दादा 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 करते. अनेक पाहुणे आले, काही बरळून गेले, त्याचं मला वाईट वाटलं नाही. मला एकाच गोष्टीचं या संपूर्ण इलेक्शनमध्ये वाईट वाटलं की जेव्हा पहिली सभा झाली ना आणि त्यांचा निर्णय झाला कॅन्डिडेट अनाऊन्स करायचा, त्याच्यामध्ये ते एक वाक्य बोलले होते की समोरचे येतील, भावूक होतील, म्हणतील त्यांचं शेवटचं इलेक्शन आहे आणि रडतील. मला त्यांना सांगायचं आहे, हे शेवटचं का पहिलं का शेवटचं का तिसरं का चौथं, हा लोक हा निर्णय तुमचा नसेल, तो माझ्या पांडुरंगाचा असेल. आणि ह्या जो तुमचा विचारले बुरसटलेला विचार ना, त्याच्या नादी आम्ही लागणारच नाही. कारण का माझा विश्वास आहे की लोक मला रोज विचारतात की आदरणीय पवारसाहेब तीन तीन चार चार सभा करतात, त्यांना एवढी एनर्जी येते कुठून? म्हटलं त्यांच्या टॉनिकचं नाव महाराष्ट्र आणि त्याची मायबाप जनता आहे. जोपर्यंत तुम्ही आदरणीय पवार साहेबांना साथ द्याल, तोपर्यंत त्यांना कोणीही थांबवू शकत नाही. त्याच्यामुळे येऊ दे सगळे, बोलू दे सगळे. काही लोक म्हणतात, ते व्हिडिओ दाखवले की आदरणीय पवार साहेबांना आम्ही संपवणार आहेत. जोपर्यंत आदरणीय पवार साहेबांची ढाल म्हणून तुम्ही सगळे आहात, इस देश का माई का लाल उसको कुछ नहीं कर सकता, हेही मला अतिशय प्रांजळपणे त्यांना सांगायचं. त्यामुळे बोलू दे त्यांना, त्यांच्याकडे दुसरं काही बोलण्यासारखं नाहीच आहे आपल्या विरोधात. आणि हो, मी आहे बारामतीची लेक, हो मी राहते इथे, आणि या देशाचाच आणि राज्याचा निर्णय आहे. जेवढ्या हक्क एका मुलाचा आहे तेवढाच हक्क एका मुलीचाही आहे, हेही मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं. बऱ्याच लोकांना त्रास होतो की ही इथे का राहते, अरे माझं घर आहे, एक काहीतरी तुम्ही निर्णय ठेवून घ्या, ही राहते का नाही राहते. परवा तर काय आरोप केला की सात तारखेनंतर सगळी जातील छत्र्यांसारखी. हो, तुम्ही तुमचं बघून घ्या, तुम्ही किती दिवसातून बारामतीला मधून मधून येता ना, त्याचा हिशोब काढला ना तर तुमच्यापेक्षा आम्ही सगळे बारामतीत जास्त असतो. त्याच्यामुळे आमचे दिवस मोजू नका, आता तुमचे दिवस तुम्ही मोजायला लागा. आणि बारामती हे आहे फक्त बारामती नाही आहे, भोरला पाच वर्षातून एकदा, इंदापूरला बारसा बा पाच वर्षातून एकदा, दौंड शहरामध्ये पाच वर्षातून एकदा, पुरंदरला पाच वर्षातून एकदा. यांनी कुठे पालकमंत्री होते ना, अठरा वर्ष पालकमंत्री होते, किती वेळा प्रत्येक तालुक्यात गेले, वर्षातून एकदा तरी जाऊ नये पालकमंत्र्यांनी. फक्त प्रचाराला पाच वर्षातून एकदा, दोघं जोडीनी देवेंद्र फडणवीस आणि ते हेलिकॉप्टरनी यायचं आणि हेलिकॉप्टरनी जायचं.